या देशाचे नेते, महाराष्ट्राची अस्मिता, जाणता राजा आणि महाविकास आघाडीचा 84 वर्षाचे तरुण योद्धे आदरणीय पवार साहेबांचं एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती आहे. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लय भारी महाविकास आघाडी शरद पवार. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. माझ्या तमाम मतदार बांधवांनो, भगिनींनो, आज महाराष्ट्राच्या मनामनातून एकच आवाज येतोय की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी नाही कधी झुकणार, महाराष्ट्राच्या रक्षणाला रात्रंदिवस लढणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. या ठिकाणी तमाम मतदार बांधवांनो, या भ्रष्ट सरकारमुळे, महागाईचा, बेरोजगारीचा, भ्रष्टाचारीचा आग डोंब उसळलाय. सबंध महागाईचं, भ्रष्टाचाराचं, बेरोजगारीचं सावट पसरलंय, काळोख पसरलाय. या अंधारात एक आपल्याला दिसतोय, त्या दिव्याचं नाव आहे शरद पवार. या ठिकाणी महाराष्ट्राच्या दाही दिशातून एकच आवाज येतोय, अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. या पंढरपूर नगरीत, विठू माऊलीच्या नगरीत आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचा पांडुरंग आदरणीय साहेबांचं ऐतिहासिक स्वागत करायचंय. साहेबांच्या सन्मानार्थ मी सर्वांना विनंती करेन, सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत. अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांसाठी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, एकदा सर्वांची वज्रमूठ अशी दिसू दे साहेबांना. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. धन्यवाद.
धन्यवाद सरकटे सर. यानंतर भारत देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सत्कार आणि सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संदीपजी मांडवे आणि शहराध्यक्ष सन्माननीय सुभाषदादा भोसले साहेब यांनी करावा अशी विनंती आहे. सन्माननीय अभिजितबाबा पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पार्टीचे शहराध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांच्या वतीनं सन्मान संपन्न होतोय. डोंगरे. सर्व पंढरपूर वासियांच्या वतीनं साहेबांचा सन्मान झालेला आहे. यानंतर सांगोल्याचे आमदार सन्माननीय शहाजीबापू पाटील साहेब यांचे पुतणे अर्थात सख्या भावाचा मुलगा सन्माननीय संग्रामसिंह नेताजी पाटील यांचा या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. पवार साहेबांना विनंती आहे.
तत्पूर्वी कासेगाव द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीनं द्राक्षाचा हार देऊन या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. संग्रामसिंह नेताजी पाटील महूद, आपणाला विनंती आहे की पवार साहेबांच्या समोर आपण यावं. आपला प्रवेश शरदचंद्रजी पवार गटामध्ये होतोय. यानंतर भूषणसिंह होळकर, सन्माननीय भूषणसिंह होळकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान.